नमस्कार शेतकरी मित्रांनो, Kisan card संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. जी फार्मर आयडी आहे त्याच्या संदर्भात ही बातमी असून देशभरातील शेतकऱ्यांसाठी केंद्र शासनाच्या ॲग्रीस्टेक योजनेच्या माध्यमातून फार्मर आयडी उपलब्ध करून दिली जात आहेत आणि आता या फार्मर आयडी धारक शेतकऱ्यांना एकामागून एक लाभ दिले जाण्यास सुरू झालेला आहे. त्यातीलच एक महत्त्वाचा लाभ म्हणजे ऑनलाईन पीक कर्ज म्हणजेच किसान क्रेडिट कार्ड केसीसी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच केसीसी संदर्भातील एक अत्यंत महत्त्वाची व दिलासादायक बातमी पाहणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन महत्त्वाचा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तर माहिती पाहण्या अगोदर यामागची थोडक्यात पार्श्वभूमी समजून घेऊयात. ॲग्रीस्टेक योजना केंद्र शासनाने तब्बल दोन हजार आठशे सत्तेचाळीस कोटी रुपयांच्या खर्चाने सुरू केलेली असून तिचा मुख्य उद्देश हा शेतकऱ्यांना डिजिटल तंत्रज्ञानाशी जोडणं हा आहे. या योजनेत शेतकऱ्यांची जमीन आधार कार्डशी लिंक करणे, शेती संबंधी उत्पादनाची माहिती, पीक पद्धती, हवामानाशी संबंधित सल्ले आणि कृषी योजनांचा लाभ या सगळ्या गोष्टी डिजिटल स्वरूपात एका प्लॅटफॉर्मवर एकत्रितपणे जोडल्या जात आहेत. याच योजनेतून शेतकऱ्यांना पीक विमा, नुकसान भरपाई, विविध योजना तसेच पीक कर्ज मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या शेतीशी संबंधित पायाभूत सुविधांसाठी लागणारे कर्ज सुद्धा याच ॲग्रीस्टेक योजनेतून मंजूर करण्यात येणार आहेत. या प्रक्रियेच्या पहिल्या टप्प्यात पीएम किसानच्या लाभार्थ्यांचे फार्मर आयडी तयार करण्यात आलेले आहे. ज्यांच्याकडे फार्मर आयडी आहे त्यांच्यासाठी आता केंद्र शासनाने Maharashtra शासनाच्या मदतीने नुकसान भरपाई, पीक विमा आणि इतर कृषी योजनांचा लाभ घेण्यासाठी फार्मर आयडी अनिवार्य करण्यात आलेला आहे. आता प्रत्येक योजनेत फार्मर आयडी मागितला जात आहे. तसेच याआधी आपण पाहिलं होतं की फार्मर आयडी असलेल्या शेतकऱ्यांना जनसमर्थ पोर्टलद्वारे किसान क्रेडिट कार्ड केसीसी मिळणार आहे. अगदी ज्यांच्यामध्ये सध्या पीक कर्ज आहे, ज्यांच्याकडे नाही, ज्यांच्याकडे पीक कर्ज आहे, ज्यांच्याकडे नाही, किंवा जे केवळ शेतीसाठी आणि शेती शेतीसाठी नाही तर इतर पायाभूत गरजांसाठीही कर्ज घेऊ इच्छितात, अशा सर्वांसाठी केसीसी उपयुक्त ठरणार आहे. आरबीआय मार्फत स्टेट बँक ऑफ इंडियाशी इंडियाशी यासाठी आधीच एक विशेष करार करण्यात आलेला आहे. याद्वारे शेतकऱ्यांना अगदी एक रुपयात कर्ज मंजूर करण्याची आणि कोणतीही कागदपत्रे न देता, बँकेत हेलपाटे न मारता ऑनलाईनच अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. अनेक शेतकऱ्यांनी प्रश्न विचारले होते की ही योजना केवळ कागदपत्रीच राहते का? तर याचे उत्तर आहे नाही. अंमलबजावणीस थोडा वेळ लागतो, पण ही पण ती होतेच आणि तीही दिलासादायक असते. याचाच पुरावा म्हणजे जनसमर्थ पोर्टल, जे आता एक ऑगस्ट पासून अधिकृतपणे सुरू होत आहे. या पोर्टलवर तुम्ही केसीसी साठी पात्र आहात की नाही हे तपासता येणार आहे आणि पात्र असल्यास तिथूनच तुम्ही अर्ज करू शकणार आहात. यापूर्वी काही तांत्रिक अडचणींमुळे अर्जाची प्रक्रिया सुरू होऊ शकली नव्हती, पण आता त्या सर्व तांत्रिक अडचणी दूर करण्यात आलेल्या आहेत. पाहायला गेलं तर जनसमर्थ पोर्टलवर अप्लाय कसा करायचा, कोणती माहिती द्यावी लागते, अर्जाची संपूर्ण प्रक्रिया काय आहे, हे सगळं मी स्पष्ट करून सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आपण पाहायला गेलं तर तुम्ही घर बसल्या आता जवळच्या सी एस सी सेंटरमधून किंवा कम्प्युटर सेंटरमधून केसीसी कर्जासाठी सहज अर्ज करू शकणार आहात. शेतकऱ्यांनो, Kisan card क्रेडिट कार्ड केवळ पीक कर्जापुरते मर्यादित नाही, तर तुम्हाला गाई म्हशी विकत घ्यायच्या असतील, पंप मोटर अवजारे खरेदी करायच्या असतील, तर शेतीतील इतर बाबींसाठी आर्थिक मदतीची गरज असेल तर यासाठीही केसीसी आता वापरता येणार आहे. पूर्वी ही मर्यादा हेक्टरी एक पॉईंट सदुसष्ट लाख होती, ती नंतर तीन लाख झाली, आता पाच लाख रुपयांपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. अर्थात हे थेट हेक्टरी पाच लाख मिळते असे नाही, तर याची सविस्तर माहिती लवकरच आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ही एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी आहे. फार्मर आयडी असलेल्या शेतकऱ्यांना आता एक ऑगस्ट पासून जनसमर्थ पोर्टलवरून केसीसी साठी आता अर्ज करता येणार आहे. तसेच पुढे एक महत्त्वाची अपडेट आहे, ती जी अपडेट की दुसरी आहे, म्हणजेच पीएम किसान सन्मान निधी योजनेचा वीसवा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन ऑगस्ट रोजी जाहीर करण्यात येणार आहे. दोन ऑगस्ट रोजी वाराणसी येथील बरोली येथून हा हप्ता जाहीर करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये टाकण्यात येणार आहेत. पाहायला गेलं तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता या योजनेसोबत देण्यात येणार नाही हे स्पष्ट झालेलं आहे. मात्र आता हा हप्ता फक्त ज्या शेतकऱ्यांनी केवायसी पूर्ण केलेली आहे त्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा आता वीसवा हप्ता देण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी ई केवायसी पूर्ण केलेली नसेल आता त्यांना दोन ऑगस्ट रोजी मिळणारे दोन हजार रुपये मिळणार नाहीत. तसेच Kisan card संदर्भात पाहायला गेलं तर ज्या शेतकऱ्यांकडे Kisan card आहे त्या शेतकऱ्यांना आता दोन हजार रुपये मिळणार आहेत. ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत Kisan card काढलेलं नाही त्या शेतकऱ्यांना आतापासून पीएम किसान योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजे जर तुम्ही पुढे काढले Kisan card तर काही होऊ शकेल का, याचाही व्हिडिओ मी लवकरच बनवेल. मात्र तुम्ही आतापर्यंत Kisan card काढलेले नसेल तर तुम्हाला पीएम किसान योजनेचा वीसवा हप्ता म्हणजेच हे दोन हजार रुपये मिळण्यास अडचण येऊ शकते किंवा तुमच्या खात्यात हे पैसे येऊही शकणार नाहीयेत. दोन ऑगस्ट रोजी दुपारी अकरा वाजता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाराणसी येथून हे पैसे टाकण्यात येणार आहेत. सर्व लाभार्थी लाभार्थी शेतकऱ्यांची यादी देखील जाहीर करण्यात आलेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांचे नाव या लाभार्थी यादीत आहे त्याच शेतकऱ्यांना आता या योजनेचा फायदा मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे नाव या लाभार्थी यादीमध्ये नाही त्या शेतकऱ्यांना दोन हजार रुपये दोन ऑगस्ट रोजी दुपारी अकरा वाजता येणार नाहीत. म्हणून तुम्हाला आता चेक करायचं आहे की पीएम किसान योजनेची जी अधिकृत यादी समोर करण्यात आलेली आहे शेतकऱ्यांची, त्यांच्यात नाव त्याच्यात तुमचे नाव आहे का नाही. पाहायला गेलं तर ही यादी पाहण्याकरिता तुम्हाला P M Kisan dot G O V dot in वर जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तेथेच एक नंबरला किंवा दोन नंबरला लिंक येईल, त्याच्यावर बेनिफिशियरी लिस्ट व ज्या दिवशी तुम्ही ती लिस्ट चेक करणार आहात त्या दिवशीची तारीख येईल, तुम्हाला त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमचा म्हणजे तिथे स्टेट येईल, महाराष्ट्र तिथे सर्च करायचं आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा, त्यानंतर उपजिल्हा, त्यानंतर तुमचे गाव, या सर्व गोष्टी तुम्ही तिथे भरल्या की तुमच्या गावाची यादी तिथे समोर येणार आहे. तुमच्या तुमच्या गावाची यादी समोर आल्यानंतर तुम्हाला त्या यादीमध्ये तुमचे नाव तपासायचे आहे. जर त्या यादीमध्ये तुमचे नाव असेल तर तुम्हाला शंभर टक्के दोन हजार रुपये देण्यात येणार आहेत. मात्र जर तुमचे नाव त्या यादीत नसेल तर तुम्हाला पीएम किसान योजनेचा हा हप्ता म्हणजेच वीसवा हप्ता मिळणार नाहीये, तुमच्या खात्यात दोन हजार रुपये येणार नाहीयेत. मात्र तुमचे नाव जर त्या यादीत असेल तर तुम्हाला शंभर टक्के पैसे मिळणार आहेत. धन्यवाद.